आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर शहरातील सर्व महानगरपालिकेच्या प्रभागांचा आढावा आपण घेतोय. तब्बल एकोणीस प्रभागांचा आढावा महाधुरळा चॅनेलवर गेल्या महिन्याभरात आपण सादर केला आणि सांगायला विशेष आनंद वाटतो की या सगळ्या प्रभागांच्या विश्लेष विश्लेषणाला कोल्हापूरकरांनी, मतदारांनी, इच्छुक उमेदवारांनी प्रचंड प्रतिसाद दिला. महाधुरळा या निमित्तानं कोल्हापूरच्या राजकारणात महाधुरळा उडवलेला आहे, कारण प्रत्येक उमेदवाराची माहिती आपण महाधुरळाच्या माध्यमातून जनतेपर्यंत, मतदारांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मतदारांच्या काही समस्याही मांडलेल्या आहेत. यापुढं हळूहळू या राजकारणाला निश्चितपणे गती येत राहील. आपण या गतीनंतर कोल्हापूरकरांच्या काही अपेक्षा महाधुरळावर निश्चितपणे मांडू, जनतेच्या प्रतिक्रिया घेऊ, उमेदवारांच्या प्रतिक्रिया घेऊ, मुलाखती घेऊ. या सगळ्या निमित्तानं कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या एकूण राजकारणाचा महाधुरळा पुढच्या दोन महिन्यात आपण महाधुरळा या चॅनेलवर निश्चितपणे उडवूया. आपण सगळे या महाधुरळा चॅनेलला अतिशय चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल मी पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. यापुढं जर अशाच राजकीय बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच महाधुरळा हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच सबस्क्राईब करा. आता वळूया आपण मूळ विषयाकडे. कोल्हापुरातील एकोणीस प्रभागांचा आढावा आपण घेतला. आज शेवटचा प्रभाग, प्रभाग नंबर एक, कसबा बावडा, आमदार सतेज पाटील यांचा बालेकिल्ला. गेल्या अनेक वर्षापासून जे म्हणजे पंचवीस वर्षे जवळजवळ हा आमदार सतेज पाटील यांचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यात आमदार सतेज पाटील सांगतील तेच होतं. त्यामुळं त्यांनी उमेदवारी दिली की नगरसेवक पद फिक्स असं एकूण सध्याचं आणि गेल्या अनेक वर्षाचं वातावरण. त्यामुळं आमदार साहेब सांगतील ते असं म्हणत इच्छुकांनी आता हळूहळू प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ज्याला तिकीट मिळेल तो विजयाच्या वाटेवर निश्चितपणे जाण्याची एकूण राजकीय स्थिती इथं आहे. गेल्या काही वर्षात शिवसेना अथवा महायुतीनं या बालेकिल्ल्याला भगदाड पाडायचा प्रयत्न केला, पण तो फार मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेला नाही. महापालिका निवडणुकीत तर ते अजिबात झालेलं नाही. त्यामुळं आता या निवडणुकीत बालेकिल्ल्यास नेमकं काय होणार याची उत्सुकता प्रचंड आहे. सध्या तरी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडं तुल्यबळ उमेदवार आहेत, ताकदीचे उमेदवार आहेत. ज्याला उमेदवारी मिळ मिळेल तो ताकदीनं लढत देईल असं एकूण वातावरण आहे. त्यामुळं महायुतीसुद्धा आता हळूहळू या उमे प्रभागात ताकदीच्या उमेदवारांच्या शोधात आहे. त्या दृष्टीनं प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत आज प्रभाग क्रमांक एक या कसबा बावडा प्रभागातील एकूण राजकीय वातावरण. इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्यामध्ये विशेषतः माजी नगरसेवक सुभाष बुचडे, मोहन सालपे, संदीप नेजदार, प्रदीप उल्पे, श्रावण फडतारे, अशोक जाधव सर, अजित पवार धामोडकर, माणिक पाटील, रमेश उल्पे अशा अनेकांचा समावेश आहे. याशिवाय काही ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामध्ये प्रदीप उल्पे आहेत, पवन दिनकर साळोखे आहेत, रमेश उल्पे आहेत, राहुल माळी आहेत, शामराव करपे आहेत, सचिन हरीश चौगले आहेत, कृष्णा लोंढे आहेत, विनायक कारंडे आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे. आणखी काही इच्छुक आहेत, त्यांची नाव आपण शेवटच्या टप्प्यात पाहूया. आता आपण पाहूया या प्रभागातील काही प्रमुख उमेदवारांचा थोडक्यात परिचय. त्यामुळं सुरुवातच आहे ते म्हणजे गेले जवळजवळ पंचवीस वर्षे ज्यांच्या घरात नगरसेवक पद आहे ते सुभाष बुचडे. दोन वेळा ते निवडून आले. त्यांच्या पत्नी वंदना बुचडे महापौर झाल्या, वहिनी दोन वेळा निवडून आल्या. त्यामुळे अनेक वर्षे या भागात उल बुचडे यांचं वर्चस्व आहे. केएमटीचं चेअरमन त्यांनी पद भूषवलेलं आहे. सतेज पाटील यांचं बॅक ऑफिस अतिशय चाणाक्षपणे सांभाळणारे सुभाष बुचडे. कोरोना आणि महापुराच्या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. हॉलच्या माध्यमातून अतिशय चांगला संपर्क आहे. सर्वसामान्यांना मोफत हॉल देत ते सेवा करतात. अनेक कामं, चांगला संपर्क, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सुभाष बुचडे हे या निवडणुकीत इच्छुक आहेत. दुसरे आणखीन एक महत्त्वाचे उमेदवार ते म्हणजे मोहन सालपे. हे सुद्धा आमदार सतेज पाटील यांच्या बॅक ऑफिसचे चाणाक्ष मुत्सद्देगिरी असणारे एकूण कार्यकर्ते. बाजार समितीत अनेक वर्षे सचिव होते. श्रीराम सेवा सोसायटीमध्ये दहा वर्षे संचालक आणि एक वर्षे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. अतिशय अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होती. कोरोना काळात त्यांनी प्रचंड काम केलं. कोरोना प्र बाजार समितीत अडवण्याचं काम त्यांनी मोठ्या प्र रोखण्याचं काम त्यांनी चांगलं केलेलं आहे. एकूणच राजाराम कारखान्याच्या संघर्षात ते बंटी पाटील, सतेज पाटील यांच्या गटातर्फे आघाडीवर असतात. मायक्रो प्लॅनिंग करणारं हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे चांगला संपर्क, काम आणि एकूणच या भागातलं व्यक्तिमत्व या सगळ्या पार्श्वभूमीवर मोहन सालपे या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. तिसरे व्यक्तिमत्व आहे अशोक जाधव सर. हॅट्रिक केली, त्यानंतर चौथ्यांदा निवडून आले. तीन वेळा वेगवेगळ्या प्रभागातनं ते निवडून आलेले आहेत. काहींना निवडून आणण्यात त्यांचा मोठा वाटा होता. तब्बल त्रेचाळीस वर्षे ते राजकारणात आहेत. समाजसेवा एकतीस वर्षे शिक्षक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना घडवलं. मनमिळाऊ स्वभावाचे, सर्वांना सोबत घेऊन जाणारं व्यक्तिमत्व, सर्वांमध्ये मिळून मिसळून वागणारे हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं कामाच्या जोरावर, चोवीस तास उपलब्ध असल्याच्या जोरावर आणि सेवा हीच समाजसेवा हीच सेवा मानून आनंद मानून काम करणारे हे व्यक्तिमत्व आहे. शिक्षण मंडळाचे सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सिनेटचे सदस्य होते. सहकारातलेही त्यांचं काम आहे. या सगळ्या कामाच्या जोरावर अशोक जाधव सर ही या मैदानात उतरणार आहेत. श्रावण फडतारे जे शिक्षण मंडळाचे माजी सभापती होते, माजी नगरसेवक, त्यांनी प्रचंड काम केलेलं आहे. आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक. शाळांना निधी देण्याचा असू दे, सार्वजनिक कामात भरपूर मदत त्यांची असते. रस्ते रुंदीकरण असू दे, अनेक रस्ते केलेले आहेत, पाईपलाईन त्यांनी केलेलं आहे. सर्वांना मदत करणारा हा कार्यकर्ता आहे. या जोरावर तेही या मैदानात उतरणार आहेत. रमेश उल्पे वीस वर्षे राजकारणात आहेत. आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक. जनता बाजारचे ते सध्या चेअरमन आहेत. महापूर काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. विक्रमवीर मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं समाज सेवेचं काम सुरू आहे. भागात मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे. प्रभागात चांगली प्रतिमा आहे. अनेक मंडळ त्यांच्या सोबत आहेत. याच जोरावर ते यावेळी या ठिकाणी काम करत आहेत. राहुल माळी, शिवसेनेचा एक आवाज, बुलंद आवाज. शिवसेना ठाकरे गटाचे राहुल माळी हे उपशहर प्रमुख आहेत. पंधरा वर्षे राजकारणात आहेत. रक्तदान शिबिर असू दे, गरिबांना मदत असू दे, स्वच्छता अभियान असू दे, गड किल्ले स्पर्धा असू दे, या सगळ्या माध्यमातून राहुल माळी हा कार्यकर्ता या प्रभागात गेले अनेक वर्षे समाजसेवा करतोय. राजकारणात ते आहेत. विविध आंदोलनात, शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात पुढं असणारा हा कार्यकर्ता आहे. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांनी जनतेची सेवा केली आहे. हा उत्साही कार्यकर्ता आहे. लिंगायत समाजाचा हा कार्यकर्ता आहे. या सगळ्या कामाच्या जोरावर सध्या राहुल माळी या मैदानात उतरणार आहेत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं. माणिक पाटील, माजी नगरसेविका माणिक पाटील, पंचवीस वर्षे हे घराणं या राजकारणात आणि समाजकारणात आहे. अतिशय प्रामाणिक काम करणारं हे घराणं आहे. पाण्याची टाकी बांधण्याचा पाठपुरावा प्रचंड यांनी केलेला आहे. झुमला विरोध करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. लाईन ड्रेनेज लाईन टाक टाकण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला आहे. माणिक पाटील या अतिशय अभ्यासू नगरसेविका, सामाजिक नाळ घट्ट आहे, अतिशय चांगली प्रतिमा आहे. काँग्रेसकडून त्या इच्छुक आहेत. महापालिकेत जेव्हा अभ्यासू नगरसेवकांची काही नावं घेतली जातात, त्यामुळे निश्चितपणे माणिक पाटील यांचं नाव घेतलं जातं. ते चौ आणखी एक उमेदवार आहेत शामराव करपे. सुवर्ण गावस्कर क्रिकेट क्लबचे ते कॅप्टन होते. बीरदेव देवस्थानचे संचालक आणि माजी चेअरमन होते. कसबा बावडा व्यापारी नागरिक पतसंस्थेचे माजी उपाध्यक्ष आणि आता सध्या विद्यमान संचालक आहेत. आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक तेही आहेत. अनेक वर्षे ते या भागात काम करतात.
यावेळी पूर्वी सुद्धा निवडणूक त्यांनी लढवली, पण काठावर पराभव झाला. पण पराभवानंतर ते थांबले नाहीत, त्यांची समाजसेवा कायम राहिली. कोरोना काळात त्यांनी प्रचंड काम केलेलं आहे. धनगर समाजाच्या कामात तर त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. त्यामुळे असे हे शामराव करपे हे सुद्धा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. अजित पवार गेले अठरा वर्षे समाजकारणात ते आहेत. सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. परिवहन सभापती म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. दोन हजार दोनशेपेक्षा अधिक कामगारांना त्यांनी कायम केलेलं आहे. सतत क्रियाशील, स्वच्छ प्रतिमा आणि सदैव कामात ही त्यांची ओळख आहे. लोकांची कामं करण्याची आवड असल्यामुळे सातत्यानं चोवीस तास हे काम करत असतात. सर्व रस्ते या भागातले त्यांनी केलेले आहेत. महापालिकेच्या फंडाचा योग्य वापर करून प्रभागात कामं करणारा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. पाण्याची टाकी पूर्ण करण्यात त्यांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अजित पवार हे सुद्धा या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. पवन दिनकर साळोखे काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. गेले पंधरा वर्षे ते काँग्रेसचं काम करतायत. मोठ्या प्रमाणात समाजसेवा त्यांची आहे. कोरोना आणि महापूर काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. कोविड सेंटर त्यांनी अनेक महिने चालवलं. आरोग्य सेवा देण्यात आणि या संदर्भातले सहकार्य करण्यात कायम ते पुढाकार असतो. सार्वजनिक कामात अतिशय पुढाकार घेणारा हा कार्यकर्ता आहे. एकूणच कामाच्या जोरावर पवन साळोखे हे सुद्धा काँग्रेसच्या वतीनं इच्छुक आहेत. आनंदा करपे हा युवा कार्यकर्ता काँग्रेसचे ते जिल्हा उपाध्यक्ष आहेत. उच्च शिक्षित चेहरा आहे. सध्या सरचिटणीस आहेत. सरचिटणीस म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे विश्वजित कदमापासून ते सत्यजित तांबेंच्यापर्यंत अनेकांच्या सोबत त्यांनी काम केलेलं आहे. सतेज पाटील यांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. सगळ्या निवडणुकीच्या प्रचारात त्यांची नेहमी आघाडी असते. आंदोलनात ते पुढं असतात. शाबासकीची थाप अनेकदा पक्षानं त्यांना मारले, कारण काम अतिशय चांगलं आहे. कारण मतदार नोंदणीपासून ते प्रचारापर्यंतच्या सगळ्या घडामोडीत काँग्रेसच्या या कार्यकर्त्याचा पुढाकार असतो. त्यामुळे अभ्यासू असलेला आणि उच्च शिक्षित असलेले आनंदा करपे या निवडणुकीत उतरणार आहेत. सचिन हरीश चौगले, वडील हरीश चौगले कट्टर अनेक वर्षे काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यामुळं त्यांचा वारसा सचिन चौगले हे चालवत आहेत. क्रिकेटपटू आहेत चांगले. भारत वीर मित्र मंडळाच्या वतीनं अनेक क्रिकेटच्या स्पर्धा त्यांनी भरवल्या. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर हे सुद्धा त्यांनी केलेलं आहे. कोरोना काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. आमदार सतेज पाटील यांच्या सोबत राहून काम करणारा हा कार्यकर्ता आहे. वृक्षारोपणसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न त्यांचे नेहमी सुरू असतात. विविध विकास कामांचा पाठपुरावा ते नेहमी करत असतात. विविध मंडळासोबत काम करणारा हा एक उत्साही तरुण आहे सचिन चौगले. त्यानंतर आहेत कृष्णा लोंढे, उच्च शिक्षित, गेले पंधरा वर्षे शिवसेनेत काम करतात. आमदार राजेश क्षीरसागर यांचा निष्ठावान हा सैनिक. वैद्यकीय शिबिरात समन्वयक म्हणून ते काम करतात. हजारो रुग्णांना त्यांनी मदत केलेली आहे. सेनेच्या विभागीय कार्यालयाच्या माध्यमातून हे काम सुरू असतं. आमदार फंडातून त्यांनी मोठ्या प्रमाणात या भागात काम व्हावं म्हणून पाठपुरावा केलेला आहे. कामाचा माणूस अशी त्यांची ओळख आहे. याच ओळखीच्या जोरावर ते या मैदानात उतरणार आहेत. आणखी काही इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्यामध्ये अमर साठे आहेत, निलेश वरुटे आहेत, रोहन पाटील, रोहित पाटील, नितीन उल्पे, सुनील हंकारे, संजय जासूद, सागर शिंदे, संदीप पाटील, दत्तात्रय मासाळ, तुषार नेजदार, धीरज पाटील, पृथ्वी उल्पे असे अनेक जण या भागात आहेत. आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकूणच कसबा बावड्याची गेल्या अनेक वर्षात जडणघडण सुरू आहे आणि कसबा बावडा हा आमदार पाटील यांचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यात आता काँग्रेसचं तिकीट अतिशय महत्त्वाचं आहे, महाविकास आघाडीचं तिकीट अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे तिकीट मिळावं म्हणून अनेकांनी प्रयत्न सुरू केले आहेत. हे सगळं आता आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्यावरच भिस्त सगळ्यांचे अवलंबून आहे. त्यामुळे आता उत्सुकता आहे तिकीट कोणाला मिळणार आणि विजयाचा झेंडा कोण फडकवणार याची. भाजपचे जिल्हा सरचिटणीस अमर भगवान साठे हा उच्च शिक्षित चेहरा या निवडणुकीत उतरणार आहे. गेली दहा वर्षे कसबा बावड्यात भाजपचं काम करणारा हा कार्यकर्ता अनुसूचित जाती विभागाचा शहराध्यक्ष म्हणून त्यांनी यापूर्वी काम केलेलं आहे. भाजपचा बावड्यातला चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. सरकारी योजना घरोघरी पोहोचवण्यात त्यांनी मोठी कामगिरी केली आहे. विशेषतः बांधकाम कामगार योजनेचा लाभ त्यांनी मोठ्या प्रमाणात पोहोचवला आहे. हा युवा कार्यकर्ता भाजपच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतो आणि पुढं असतो. त्यामुळे भाजपचं एकूण कसबा बावड्यातलं काम आणि संघटनेचं काम या जोरावर अमर भगवान साठे हे सुद्धा या प्रभागातून मैदानात उतरणार आहेत. सर्जेराव शामराव चौगले हे सुद्धा या मतदारसंघातून भाजपच्या वतीने इच्छुक आहेत. महापालिकेच्या विविध क्षेत्रातील विभागांचा त्यांचा अभ्यास आहे, स्थानिक प्रश्नांची जाण आहे, सामाजिक कार्यात त्यांचा नेहमी सहभाग असतो, अनेक मंडळांशी जवळचं नातं आहे. मोठे बंधू छत्रपती राजाराम कारखान्यात संचालक आहेत. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि संपर्काच्या जोरावर सर्जेराव शामराव चौगले हे सुद्धा भाजपच्या वतीने या प्रभागातून इच्छुक आहेत. आपण वीस प्रभागांचा आढावा सादर केला. या सगळ्या प्रभागाच्या आढाव्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. यापुढं आपण जिल्हा परिषदेचं राजकारण आहे, नगरपालिकेचं राजकारण आहे तेही पाहू. पण कोल्हापूर शहरातील प्रत्येक प्रभागात ज्या घडामोडी घडतील त्याचाही स्वतंत्रपणे आपण व्हिडिओ करत राहू. आ त्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.